निफाड तालुक्यातील ओझर येथे अल्पवयीन मुलीचे विवाहासाठी विक्रीच्या उद्देशाने अपहरण केल्याप्रकरणी तीन महिलांना दोषी ठरवत पाच वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा निफाड येथील अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस बी कोऱ्हाळे यांनी सुनावली आहे. या प्रकरणात पीडित मुलीच्या आईने तेवीस जुलै दोन हजार बावीस रोजी ओझर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. फिर्यादीत पीडित मुलीस फूस लावून पळवून नेल्याची माहिती दिली होती. तपासादरम्यान प्रियंका देविदास पानपाटील, रत्ना विक्रम कोळी आणि सुरेखा जागोभिल्ल या तिघींनी संगनमताने मुलीचे अपहरण केल्याचे उघड झाले आहे. तसेच तपासादरम्यान गोविंद मनसारे आणि नानुराम मन मनसारे यांनी मुलीची विक्री करून तिचा विवाह रवी मनसारे याच्यासोबत लावल्याचं निष्पन्न झालं आहे. आणि या गुन्ह्याची तपासणी पोलीस निरीक्षक अशोक रहाटे यांनी केली असून त्यांनी न्यायालयात आरोपपत्र सादर केले आहे. न्यायालयीन कामकाजात पोलीस हवालदार रत्नाकर बागुल यांनी कोर्ट पैरवी म्हणून काम पाहिले, तर सरकार पक्षातर्फे सहाय्यक जिल्हा सरकारी वकील आर एल कापसे यांनी फिर्यादी पीडित मुलगी आणि तपास अधिकारी अशोक रहाटे यांच्यासह एकूण सात साक्षीदारांची साक्ष नोंदवून प्रभावी युक्तिवाद केला. न्यायालयासमोर सादर झालेल्या पुराव्यानुसार पीडित मुलीचे अपहरण संगनमताने केल्याचे सिद्ध झाले आणि त्यानुसार न्यायालयाने तीनही महिलांना भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेसष्ट आणि चौतीस अंतर्गत दोषी ठरवून प्रत्येकी पाच वर्षांची सक्त मजुरी, तीन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिने अतिरिक्त सक्त मजुरी अशी शिक्षा ठोठवली आहे. दरम्यान या खटल्यातील उर्वरित तीन संशयितांना निर्दोष मुक्त करण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.